संजीवन विद्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. श्री दत्त बहुउद्देशीय विकास मंडळ रणसंचलित संजीवन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, एस एस प्राथमिक विद्यामंदिर व वसुंधरा इंग्लिश मीडियम स्कूल मोडनिंब येथील विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त काढलेल्या प्रभात फेरीत बालचमूंनी सैनिकी पोशाख परिधान केल्यामुळे ग्रामस्थांची मने जिंकली. प्रभात फेरीमध्ये सैनिकी पोशाख घातलेले विद्यार्थी अतिशय जोशपूर्ण वातावरणात चालत होते व घोषणाही देत होते. प्रभात फेरीवरून आल्यावर संस्थेचे संचालक सेवानिवृत्त कृषी अधिकारी नागनाथ काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणासाठी मोहन पावणे, संस्थेचे सचिव प्रकाश इंगळे, आनंद सुर्वे, कुंभार गुरुजी, सदाशिव पाटोळे, अमित कोळी, अनिल सावंत, नमोकार दोभाडा, सतीश सुर्वे, मेजर व्यवहारे, निलेश गिड्डे, सावता वाघमारे, संजय पाटील, ढगे सर, ढगे मॅडम, राजाभाऊ निंबाळकर, दिग्विजय कांबळे, उमेश शिंदे, अमोल शिंदे, सर्व शिक्षक, पालक, ग्रामस्थ व विद्यार्थी आदी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांची सामूहिक कवायत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सादर करण्यात आली. संजीवन विद्यालयाचे प्राचार्य सुभाष रणदिवे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी त्यांनी आपल्या प्रास्ताविकातून शाळेच्या होणाऱ्या उपक्रमाची, स्पर्धा परीक्षेची व विविध खेळांची व कलागुणांची माहिती सर्वांना सांगितली. नेहमीच गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या या संकुलामध्ये क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व खेळाचे बक्षीस वितरण पाहुण्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. क्रीडा स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना नमोकार हार्डवेअर यांच्याकडून वह्या वाटप करण्यात आल्या. इयत्ता पाचवीतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाण्यावरती लेझिम नृत्य सादर केले व इतर सर्व विद्यार्थ्यांची व प्रमुख पाहुण्यांची मने जिंकून टाळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवला. अध्यक्षीय भाषणात संस्थेचे अध्यक्ष तथा समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी विद्यार्थ्यांना भविष्यात येणाऱ्या आव्हानांना कसे पेलावे लागते व त्यासाठी संस्थेची असणारी ध्येय धोरणं थोडक्यात व अतिशय समर्पकपणे सांगितले. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यासाठी दादा पवार, शिवाजी ढगेसर व दीपक रोकडे यांनी खाऊ दिला. शाळेतील शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्या विचारांच्या देवाणघेवाणीच्या जोरावरती ही शाळा गुणवत्तेचा ध्वज सतत फडकवत ठेवण्याचा सातत्याने प्रयत्न करीत आहे. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्राचार्य सुभाष रंदवे, मुख्याध्यापक अमोल सरडे, मुजावर मॅडम व सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंडू लोखंडे, सुरवसे मॅडम यांनी केले, तर आभार नीलकंठ पवार सर यांनी मानले.